गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलवर. आपल्या गड किल्ल्याच्या सिरीजमध्ये आजचा जो किल्ला आहे तो खूप असामान्य आणि अभिमानास्पद आणि खूप शौर्याची गाथा सांगणारा किल्ला. माझ्या उजव्या हाताला जर तुम्ही बघणार तर विसापूर किल्ला, जिथं आपल्याला जायचं आहे, आणि माझ्या डाव्या हाताला जर तुम्ही बघणार तर किल्ले लोहगड. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत विसापूर किल्ला. तर चला जाऊयात विसापूर किल्ला. आम्ही गाडी खाली पार्क केली आहे आणि या कच्च्या रस्त्याच्या दिशेने यायला लागलो. रजत, तर असा कच्चा रस्ता आहे आणि तुम्ही समोर बघाल तर तो विसापूर फोर्ट आहे. तर कार किंवा बाईक इकडे येऊ शकते, पण अगेन हे तुमच्यावर आहे. रस्ता थोडा खराब आहे, त्यामुळे तुम्हाला गाडी आणायची की नाही त्यावर आहे सगळं. साधारणतः समुद्रसपाटीपासून सोळाशे छप्पन्न फूट उंचीवर असलेला विसापूर किल्ला हा सह्याद्री डोंगर रांगेतील एक आकर्षक गिरिदुर्ग किल्ला आहे. सनराईज पाहिल्यानंतर आम्ही इकडं ब्रेकफास्ट केला आहे. खूप चांगला ब्रेकफास्ट दिला यांनी, thank you. आता आम्ही निघालो किल्ल्याकडे. वन विभागाने काही सूचना लावल्यात, तर सदर परिसरात काही विषारी सर्प किंवा काही वन्य प्राणी आढळतात, तर थोडं जपून, यासाठी मी वन्य विभागाचा धन्यवाद मानेल. तर मित्रांनो, रस्ता थोडासा खराब आहे, तुम्हाला पूर्ण अशा पायऱ्या नाही मिळणार जशा सुरुवातीला आपल्याला मिळाल्यात. तर नेहमीप्रमाणे माझं ते सांगणं असेल की शूज चांगले वापरा, चप्पल किंवा स्लीपर याच्यावर येऊ नका.
किल्ल्याच्या वाटेत हे कातळामध्ये खोदलेलं पाण्याचं टाका आपल्याला लागतं. पाण्याच्या टाक्याच्या वरती मोडी लिपीमध्ये लिहिलेला एक लेख आढळतो. इकडे आता चढताना हे जरा खूपच खराब झालेलं आहे. पावसामुळे जेव्हा पाणी येतं खाली त्यामुळे बरंचसं हे ॲक्च्युली रस्ता पण बनतो, परंतु दगड वगैरे पण खाली येतात, त्यामुळे जरा गडबड होते चढायला. तर गडावर आल्यानंतर इथे तुम्हाला डाव्या हाताला दोन गुफा दिसतात, तुम्ही बघू शकतात. अजून पण हे बांधकाम किती भरभक्कम दिसत आहे. काही ठिकाणी झालंय ब्रेक, पण अजूनही तेवढं बांधकाम चांगलं आहे. तर पूर्वी असं म्हटलं जायचं की या दोन गुफांमध्ये राहायचेत सैनिक. सध्या इथं पाणी जमलेलं आहे, परंतु ह्या दोन गुफांमध्ये आधी राहायचेत. जर कोणी इथे यायचा प्लॅन करत असेल तर कृपया करून आतमध्ये काही वन्यजीव, काही सरपटणारे प्राणी वगैरे आहेत, ते एकदा नीट खात्री करून घ्या आणि तरच राहा.
किल्ल्यावर जाण्यासाठी प्रमुख तीन मार्ग आहेत. पाटणगाव मार्गे, भाजे लेणी मार्गे आणि लोहगड किल्ल्याकडून. पाटणगावातून जाणारा मार्ग हा सर्वात सोपा आणि लोकप्रिय मार्ग आहे. इथे निसर्गरम्य दृश्य आणि पावसाळ्यात छोटे छोटे धबधबे पाहायला मिळतात. भाजे लेण्यांच्या परिसरातून जाणारा मार्ग हा थोडा कठीण असला तरी प्राचीन शिल्पकलेसोबत सुंदर निसर्गाची मजा घेता येते. लोहगड दिशेने जात विसापूर किल्ल्यावर पोहोचण्याचा हा मार्ग अनुभवी ट्रेकर्ससाठी उत्तम आहे.
असं म्हटलं जातं की विसापूर किल्ला हा शिवाजी महाराजांच्या काळामध्ये बांधला गेलेला असावा. तसं इतिहासामध्ये विसापूरबद्दल असं काही जास्त सांगण्यात आलेलं नाही आहे, परंतु असं म्हणतात की जेव्हा लोहगडची निर्मिती झाली त्याच वेळेस विसापूरची पण निर्मिती केली गेली असावी आणि लोहगडला प्रोटेक्शन म्हणून आणि पूर्ण मावळ प्रांतावर लक्ष ठेवण्या म्हणून विसापूर किल्ला हा विसापूर किल्ल्याची निर्मिती केली गेली असावी. सतराशे तेरा साली बाळाजी विश्वनाथ पेशवे यांनी ह्या किल्ल्याची तटस्थ बांधणी करून ह्या किल्ल्याला अजून मजबूत केले.
किल्ल्यावर एक प्राचीन शिव मंदिर आहे. आज हे मंदिर जरी दिसायला सामान्य असले तरी त्याचा जीर्णोद्धार झाला आहे. तुम्हाला माहीत असेलच, अठराशे अठरा नंतर जेव्हा इंग्रजांनी किल्ले ताब्यात घेतले तेव्हा त्यांनी खूप नासधूस केली. त्यामध्ये विसापूर किल्ल्याचाही समावेश होता आणि त्या काळात अनेक ऐतिहासिक आणि धार्मिक ठिकाणांचं मोठं नुकसान झालं.
इसवी सन सोळाशे पासष्ट मध्ये पुरंदरचा तह झाला. स्वराज्यातील अनेक गड किल्ले मुघलांच्या स्वाधीन करावे लागले. या गडांमध्ये लोहगडासह विसापूरचा सुद्धा समावेश होता. मराठ्यांनी योग्य संधीची वाट पाहत सतरा मे सोळाशे सत्तर साली दोन्ही गड पुन्हा स्वराज्यात सामील करून घेतले. मी मगासपासून म्हणत आहे की पेशव्यांनी या किल्ल्याची तटबंदी, त्यानंतर बुरुज आणि पाण्याच्या टाक्या खूप चांगल्या प्रकारे आणि खूप व्यवस्थित बांधण्यात आली. अशा प्रकारे भक्कम बांधलं आहे की ते आजच्या काळात तुम्ही बघू शकता की ही पाण्याची टाकी किती चांगली आहे अजून पण. म्हणजे त्याचा आकार बघा, त्यानंतर बांधण्याची पद्धत बघा आणि अजून सुद्धा एक थेंब सुद्धा पाणी बाहेर जाता येत नाही. त्यामुळे त्यावेळी या पाण्याच्या टाकीचा उपयोग किती चांगल्या प्रकारे करण्यात आला आणि बांधल्या एवढ्या चांगल्या आहेत की त्यातलं पाणी यूज करायला सैनिकांना म्हणावं, गावकऱ्यांना म्हणावं, खूप चांगल्या प्रकारे मदत झाली. किल्ल्याची तटबंदी करताना बुरुज ही खूप महत्त्वाची गोष्ट असते. आता बुरुज जे असतात ते अर्धवर्तुळाकार किंवा त्रिकोणी वगैरे आकाराचे असतात आणि ते तटबंदीच्या थोडे पुढे असतात, ठीक आहे, तटबंदीच्या आत नसतात. परंतु हा जो बुरुज तुम्ही इथे पाहू शकता हा सगळा वर्तुळाकार बुरुज आहे. हा पूर्ण वर्तुळाकार बुरुज असून आणि तुम्ही जर पाहिलं तर हा तटबंदीच्या आतमध्ये बांधलेला बुरुज आहे. या बुरुजाची खूप ही विशेष गोष्ट आहे की हा वर्तुळाकार असून तटबंदीच्या आत आहे. आता हा बुरुज यावेळेस का या कशासाठी बांधला जा का बांधला गेला असावा हे अजून काही ज्ञात नाही. जे बुरुज असतात ते नेहमी विरोधकांवर नजर ठेवण्यासाठी. किल्ल्याच्या तटबंदीवर तुम्ही बघू शकता असे खाचे पडलेले असतात, छोटे मोठे. हे विरोधकांवर नजर ठेवण्यासाठी आणि त्यांच्यावर मारा करण्यासाठी असतात. लपून मारा करण्यासाठी असे हे खाचे बनवले असतात. तुम्ही जर ह्या दगडांना हात लावला तर तुम्हाला कळेल की अजून सुद्धा ही दगडं किती मजबूत आहेत. पाटण गावातून येताना म्हणजे मळवली स्टेशनकडून जो दुसरा रस्ता आहे, पाटण गावाकडून येताना आपल्याला थोडासा जंगल ट्रेक करून ह्या रस्त्याने येता येते. आणि तुम्ही तिथं बघाल खाली एक मारुतीचं मंदिर आहे आणि त्या स्टेप्स आहेत. तर बऱ्याचदा तुम्ही यूट्यूब आणि इंस्टाग्रामवर पाहिलं असेल की त्या पायऱ्यांवर पाणी पडतंय आणि चढण्याचे किंवा उतरण्याचे व्हिडिओज असतात. तर त्या ह्या स्टेप या पूर्वकालीन तोफा आपल्याला इथं बघायला मिळतील. ही पूर्ण मोठी तोफ आहे आणि इथे एक छोटी तोफ आहे. किल्ल्यावर आपल्याला प्राचीन प्रकारचे एक दारू कोठार बघायला मिळते. या कोठारीच्या चारही भिंती शाबूत अवस्थेत आहेत, फक्त छत उडालेलं आहे. या कोठीत छोटे वेंट दिसतात. हे वेंट्स कोठीतील हवेचा प्रवाह नियंत्रित करण्यासाठी आणि प्रकाश मिळवण्यासाठी वापरले जात असावेत. या दारू कोठारीच्या ऐतिहासिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे, कारण त्यांचा वापर किल्ल्याचे संरक्षण आणि साधारण जीवनशैलीत असलेला महत्त्वपूर्ण भाग होता.
दारू कोठारीपासून पुढे काही अंतरावर एक कचेरी आवास देखील पाहायला मिळतं. ही कचेरी किल्ल्याच्या प्रशासनासाठी वापरली जात होती. किल्ल्याच्या संरक्षण आणि व्यवस्थापनासंबंधित सर्व काही कामे कचेरीत केली जात असावीत. ह्या किल्ल्याच्या महत्त्वाच्या भागांमध्ये हा भाग देखील एक समाविष्ट आहे. कोणत्याही किल्ल्याची डिफेन्स सिस्टीममध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे किल्ल्याची तटबंदी आणि तटबंदीमध्ये असणारे बुरुज, कारण किल्ल्याची तटबंदी आणि बुरुज किल्ल्याचे संरक्षण करत असतात. आजच्या विचाराने पाहिलं तर महाराष्ट्रात असे खूप कमी किल्ले आहेत ज्यांची तटबंदी साबूत परिस्थितीत पाहायला मिळते. त्यामध्ये एक महत्त्वाचा किल्ला म्हणजे विसापूर किल्ला, ज्याची तटबंदी अतिशय चांगल्या प्रकारे साबूत स्थितीत आहे. विसापूर किल्ल्याची तटबंदी ही किल्ल्याच्या आकर्षणाची एक मोठी गोष्ट बनली आहे, कारण तिच्या उत्कृष्ट स्थितीमुळे किल्ल्याच्या ऐतिहासिक महत्त्व आणि किल्ल्याच्या संरक्षणाचे प्रक महत्त्व प्रकट होते. किल्ल्यावर चुन्याचे घाणे पाहायला मिळतात, जे किल्ल्याच्या ऐतिहासिक स्थापत्यशास्त्राचा भाग आहेत. हे घाणे किल्ल्याच्या बांधकामासाठी वापरले जात होते. चुन्याचे घाणे म्हणजे अशा स्थळांची एक पद्धत ज्यामध्ये चुना तयार केला जात असे. चुना एक महत्त्वपूर्ण बांध महत्त्वपूर्ण बांधकाम साहित्य म्हणून वापरला जात होता, कारण तो मजबूत आणि टिकाऊ होण्यास मदत करतो. विसापूर किल्ल्यावर असलेल्या या घाण्यांचा उपयोग किल्ल्याची भिंती, बुरुज, दरवाजे आणि इतर संरचनेचे बांधकाम करण्यासाठी केला गेला होता. आजही हे घाणे किल्ल्याच्या परिसरात अस्तित्वात आहेत आणि किल्ल्याच्या ऐतिहासिक महत्त्व ऐतिहासिक आणि महत्त्वाचा एक भाग म्हणून ते आपल्यास पाहण्यात मिळतात. कारले, बेडसे आणि भाजे या ऐतिहासिक बुद्ध लेणींचे संरक्षण आणि संपूर्ण पाव पवना मावळवर लक्ष ठेवण्यासाठी विसापूर किल्ल्याची बांधणी केली गेली होती. पवना मावळ हा निसर्गरम्य परिसर आहे. लोहगड आणि विसापूर ही एक दुर्ग जोडी प्रसिद्ध आहे. त्यात लोहगड किल्ला अधिक प्रसिद्ध आणि प्रचलित आहे, परंतु विसापूर किल्ला हा काहीसा दुर्लक्षित केला आहे. परंतु जेव्हा आपण विसापूर किल्ल्याच्या इतिहासात प्रवेश करतो तेव्हा आपल्याला समजतं की विसापूर किल्ल्याची विसापूर किल्ल्याला दुर्लक्षित मानणे योग्य नाही. तुम्हाला विसापूर किल्ल्याबद्दलची माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूयात पुढच्या रोमांचक प्रवासात. तोपर्यंत बाय बाय फ्रॉम किल्ले विसापूर.